आनी मेन गजाल कशी जाल्या, हे जे प्रमोद सावंताचें सरकार जें आसा, हांव तुमकां उदाहरण दिता आनी तेजेर हांवें ऑलरेडी पोलीस कंप्लेंट केल्लेली आसा. तेजोच आमदार पेडणे मतदारसंघातलो मनीस तेज्या घरा कडेन तेणी उदकाचेर लायनी मिटर बसयनासतनाच कनेक्शन घेतलेली आनी तेजेर पीडब्ल्यूडीन पेडण्या कंप्लेंट केलेली. हेजेर प्रमोद सावंतान कितें केलें, तुजोच आमदार जर चोरया उदकाचें कनेक्शन घेता आनी तुजेच मनीस एनओसी देणारे तुजेच मनीस, पंचायत पंचायती तुजेच कडेन आहा, मुन्सिपालिटी तुजेच कडेन आसा, कनेक्शन कोण दितले? नेहरू दितलो आमचो काय राहुल गांधीजी दितलो काय आम आदमी पार्टीचो दितलो, ओपोजिशन पार्टीचो कोण दितलो? ते दितात, ते दितात तांकां चार चार कनेक्शनां. तुजोच सरकार तुजे कडेन आहा मरे, आनी कसो तूं परतो सांगता लोकांक की उदकाचें कनेक्शनां चार चार मनशांनी घेतल्या म्हणून आयज आपणाक परवडना म्हणून? अरे तूं तूं सांग मरे, तुका सरकार चलोवपाक जायना म्हणून पांच पांच कोटी तूं जेवणाचेर मोडटा. जेन्ना तुजो सरकार जेन्ना तुजो स्थापन करपाक गेलो न्हू, तूं श्यामा प्रसाद मुखर्जी स्टेडियमात पांच कोटी जेवणाचेर मोडलेले मरे. ते पयलीं जेवणाचे पयशे मोडटा ते पयलीं कमी करात. टॅक्स पेयरांच्या पयशांचेर मजा मारूं नाकात. हे भायरसून लुट्टा ते गोंयकारांक खबर आसा. आमी आयज उदीक तुमचे कडेन मागोवंक नासले, आमी तुजे कडेन रेशन फ्री मागोवंक ना, तुजे कडेन आमी फक्त मागता कितें, एज्युकेशन फ्री दी लोकांक. बांबोळी मेडिकल कॉलेज कितें आनी हेल्थ प्रिमायसीस जे आसा न्ही, जे लोकांक मेडिसीन जे तुज्या फार्मासीन जे मेळटात, गोवोरमेंटाचे फार्मासीन जे प्रायवेट फार्मासी आहा न्हू, तेतून वखद लोकांक फुकट दी. तुजे कडेन लोक तुजे कडेन फुकट कांय मागिना आनी तुज्या बावसांतले तूं दिनाय. वयरसून जे दिल्लीसून जे पयशे येतात न्ही आनी तूं जो हिशोब बजेटीक दाखयता एसेंब्लीन, तेज्या पैकी जे पयशे गोंयकारांक जे येता न्हू ते गोंयच्या लोकां पासून पावना. आमी पयल्या कोवीड टायमाचेर जाणा मरे, आयकून घे, कोवीड टायमाचेर साकर फुकट येयलेली, दाळ फुकट येयलेली, ती तुमी आयज लोकांक भायले भायर इकलीत मरे. थंयसर तुमी फटयतात. तुमचे कडेन उदीक आमी फुकट मागिना, आमकां गरजूच ना तुजी फुकट मागपाक. देवान दिल्लेले उदीक आहा ते ते सुद्दां ते तुमच्या हातीन जर रिमोट जर आसले ते सुद्दां तुमी बंद करतले आसले. देवा कडेन मागता की तो रिमोट तुमचे कडेन दिवंक ना म्हणून थंयसर तुमी आमकां पालिश करतले आसले. पूण हांव तुका आयज स्पश्टपणे सांगता की तुज्या सरकाराले अंधभक्त जे आसा न्हू तेंच्यांनी चार चार कनेक्शनां घेतल्या आसतली, कदाचित तेंच्यांनी बेडरुमान घेतल्या आसतली, तेंच्यांनी खंय तरी आनी खंय तरी घेतला आसतली. जे इलिगल जे लोक तुज्या वांगडा ते बिराडाक जे दिल्लेले आहा, बीजेपीचे मतदार जे आहा न्हू, डुप्लिकेट मतां हांगा मारता आनी कर्नाटकान मारता, महाराष्ट्रान मारतात न्ही, ते लोकांक तुमी चार चार कनेक्शन दिला आसतली. तूं विचार कर जे आमी कितें म्हटलां ते. भारतीय जनता पार्टी सरकार तूं जो आयज जो जो स्टेटमेंट दिल्लो आहा न्हू तेका लागून आपूण कनेक्शन जे चार चार दिल्लेले आहा तेका कनेक्शन करता, कट करता म्हणून न्हू, तुजो सरकार आयज जबाबदार हेका. हेका ओपोजिशन कोण ना, ओपोजिशनान तेका कनेक्शनान दिवंक ना, मुन्सिपालिटीन दिला आसतलें, पंचायतीन दिला आसतलें, तेंकां खबर काड मरे कोणा कोणाक दिल्या ती. कितें उलयताय तूं? तुजे उदीक फुकट मागूं नाका, आमी उदीक तुजे फुकट मागीत ना.
तूं गोंय राज्य चलोवपाक दिला ते सारकें चलय, कळ्ळें? हें तुका आमी सांगता. पयलींच तूं सांगलेलें, मॅनिफेस्टोन सांगलेलें की तीन तीन सिलिंडर फुकट दिता म्हणून. ते सिलिंडर तुमी फुकट दिवचेच ना रे. लोकांचे वयसून बोल्सांनी पयशे काडटात तुमी. ऑक्सिजन ऑक्सिजन सिलिंडर कोवीड टायमाचेर तुमी लोक भायल्या भायर खाल्लेच मरे, ते चोरून खाल्लेच मरे, ते लोकांक पावोंक ना. आनी हे तुमी आमकां फुकट दितले? तुमची फुकट तुमची कोणाकूच नाका रे. गोंय राज्य तुमच्या हातीन चलोवन दिलें न्ही, ते सोडात, तुमकां जमना. उदीक बी फुकट नाका आमकां. आमकां मागता गोंयकारांक सुशेगाद दियात तुमी. भायले लोक हाडून, मारवाडी हाडून भरल्यात न्ही, तांकां कदाचीत दिला आसतले, तूं दिला आसतले. देव बरें करूं.